कस काय कीर्तिमान आणि योगी 35 मध्ये कोणती बेस्ट चालू वाटते लेटमध्ये?
आता काय, आता आमचे पहिलेच प्लॉट आहे, पहिले एक दोनच पुढे झाले.
कीर्तिमान चांगली आहे का?
ते म्हणून चांगली एक्सपोर्टला चांगली चालते, दुबईला चांगली चालते.
बरोबर, माल मोठा आहे तिचा.
हा.
पण मग आर्लीमध्ये लय प्रॉब्लेम आला हो तिला यावर्षी.
आरलेला प्रॉब्लेम आला.
आता काही प्रॉब्लेम नाही का तिला?
नाही, आता काय नाही का.
वातावरण चांगलं असल्यावर काही प्रॉब्लेम नाही. बरोबर, ठीक. कितव्या दिवशी? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karnnikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी 20 किलोसाठीचा बाजारभाव आपण दाखवतो. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता आवक दोन लाईनीची अर्धे अर्धे आवक आहे, एकच लाईन पूर्ण आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताची काय लेवल चालू आहे, दुपारच्या तुलनेत आणि आता काही फरक पडतो का, मंडीत जाऊन बघू. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मंडीत जाऊन सरासरी आत्ताचा 20 किलोसाठीचा बाजारभाव बघू. कुठला माल आहे काका? हां, काय भाव मागितला आता मीडियमला? 550. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? 600 पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता? ठीक आहे, चालेल. नंतर काही लागवडी चालू होणार आहे? हा, सेठजी काय चालू आहे मंडी, काय चालू आहे?
मंडी चालू है भाई, 450 से लेके 600 रुपये तक।
600 तक. बढ़िया माल 600 चालू है क्या?
बढ़िया माल 550, 600, 525।
ठीक रहेगी कि ये मंडी रहेगी कि आगे?
रहेगी, 15-20 दिन तो रहेगी।
ठीक है, चलेगा, ओके, धन्यवाद. कुठला माल दादा? काय भाव मागितला? 550 रुपये. कुठला माल दादा?
तळेगाव, तळेगाव वणी.
तळेगाव. काय भाव मागितला?
आमची 500ची अपेक्षा आहे, मग आता यांनी लिहिले 421.
421 लिहिलं, तुमची 500ची अपेक्षा आहे. ठीक. प्लॉट
500, 450 पर्यंत गेला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे. प्लॉट आवरत आले का?
हा?
प्लॉट आवरत आले?
आवरत आले.
होएगा, खाली होएगा.
आता मीडियमच आहे सध्या सर्व. आता ते नाही म्हणते, चला साहेब 421 लिहिले त्यांनी.
ये व्यापारी ये नहीं माल ये.
आपलं 75, 70 पर्यंत आपली अपेक्षा आहे.
हा, 450 पुढे खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
होईल होईल, 450च्या पुढे होईल होईल.
होईल ना खाली आज? काय चालू आहे सरासरी मंडी?
आपला शब्द खरा ठरला की तुम्ही मागं तुम्ही व्हिडिओ काढला होता, मी तुम्हाला बोललो होतो मार्केट टाईट होण्याची शक्यता आहे, बोललो होतो.
मग शब्द खरा आहे, बरोबर आहे. बरोबर.
माझ्याकडे नाही काही. किती तारीख आज? 19 तारीख, 15, मी 14 नंतर बोललो होतो मार्केट टाईट होण्याची शक्यता, याच्यापेक्षा टाईट होईल.
आजची 19, 14 नंतर बोलले होते. बरोबर, ठीक आहे. आता काय पुढचा अंदाज काय वाटतो डिसेंबर पर्यंत?
डिसेंबर पोत हीच मार्केट राहील.
त्याच्यानंतर डिसेंबर मध्ये काही?
हा, डिसेंबर पासून सुद्धा शक्यता आहे वाढण्याची.
ठीक आहे, चालेल, चला.
मार्केट टाईटचे पोझिशन मी बोललो होतो.
बरोबर. कुठला माल आहे काका?
कुंडाण्याचा.
कुंडाने. काय भाव मागितला आज?
500 रुपये मागू राहिले.
500 तुम्ही सांगितलं, त्यांनी मागितलं?
आम्ही पाहिजे सांगितले 400 लावू राहिले.
400 रुपये म्हणतात.
कोणतं तुमचं ते यांचं ना?
farmasset.
हा, मीडियम माल, मीडियम. 12 आहे काय?
सहा कोण सहा? सहा इकडे वर.
काय सांगा ना भाऊ, काय लिहिलं? क्या भाव?
2 मिनिटं थांबा, प्लॉट पाहू ना.
ओके,
2 मिनिटं फक्त.
चालू द्या, चालू द्या.
त्यांना इथं ठेवला का संत करायचं? तो किती झाली आहे?
ये
लावा तुम्ही बोला, आम्ही ऐकायचं.
400.
400 की मंडी है.
त्या 12 येईन, त्या 6 7.
400 का बाजार है.
400, 451. पहा आता काय करायचं तुम्हाला, तुमच्या हिशोबाने पहा आता काय.
थोडं वाढवा लावा ना तुम्ही चॅनल वाले काय.
वाढवलं पण मग तिकडे जाऊन परत कमी करतील ते, बरोबर आहे की नाही?
अहो, माल नाही आता, पाऊस नाही, माल नाही सध्या.
बरोबर आहे.
मालाची परिस्थिती काय आहे? आहे का माल?
माल नाही, बरोबर आहे. ॲव्हरेज कमी आहे या वर्षी सगळ्यांना.
मग किती पावडरी मारले तरी प्लॉट आता चांगले नाही ना.
बरोबर आहे.
थंडीमुळे प्लॉट संपू गेले.
आणि आडत कोणती?
पावर
शिवकृपा.
4 रुपये भेटलेच पाहायला हवं.
बरोबर आहे. आता नंतरच्या काय लागवड आहे का?
नाही, आता नाही.
गाव कोणतं आपलं?
कुंडाने.
कुंडाने. ठीक. काय भाव दिला काका? कितीला? 571 रुपये. कुठला माल आहे काका? माल कुठला? करंजवंड्या. काय भाव मागितला आज?
आज 571.
571 पर्यंत मागितलं. ठीक. काय चालू आहे भाऊ आपली काय म्हणते?
सेवन स्टार व्हेजिटेबलचे खरीदार येते.
हा ना, 571 रुपये.
500. जा ना खाली करा, टेन्शन नाही किंवा खडखडचं काम नाही.
त्यांच्याकडे जमा, त्यांच्याकडे आता तुम्हाला पर्याय नाही.
सेट काय चालू आहे? मंडी काय चालू आहे आजची? बोला.
मंडी बताओ ना मंडी.
मंडी तो बताओ ना. डायमंड.
डायमंड बताओ ना मंडी.
550 रुपये.
550 तक चालू है.
सुपर माल.
अपनी खरेदी काय चालू है?
550.
550 मीडियम.
सुपर.
ठीक.
मीडियम 450.
ठीक. कुठला मालिक काका? हा?
हट्टी हट्टी.
काय भाव मागितला आपला?
400 रुपये.
400 नाही मागितला. 550 सांगितलं, 400 नाही मागितलं.
400 मागितलं.
हा ना, ठीक. पाहो काय म्हणता शेतकरी बा.
मीडियम माल आहे.
हा, karnnikhade.
350 400 रुपये बोले, मीडियम माल खाली करो, कमी नहीं
अभी क्या बोला उन्होंने?
550 बोले म्हणजे सुपर माल के बोले, सुपर
550 मत
सुपर माल, सुपर 500 सुपर माल
माल. ठीक.
500 लगाओ फिर.
सुपर है गोल्ड ये
नहीं, 550 अगर सुपर लगाते तो इसको 500 लगाओ ना, लगाओ उसका 450 लगाओ, चलो 100 रुपये कम दो.
ये ऐसे माल 350 400 रुपये, 400 रुपये, 350 रुपये खाली होने. अब कैमरे के सामने बोल, अब कैमरे के सामने बोल रहे हैं हमें
जो बोल रहे हैं वही तो बोलो, देंगे कि नहीं आप? ऐसा थोड़ी चलता है.
आपली काय अपेक्षा आहे काका?
मीडियम माल खाली होने वाला. किरण बता, किरण कैसा अपना काम?
450 475 जाओ.
ओ किरण, वो काम कैसा पूरा अपना?
खाली व्हायला पाहिजे, बरोबर आहे. काम चांगलं आहे त्यांचं,
उसको मालूम, उसका खुद माल खाली होता अपने पास. ये अभी जीबी निकालना पड़े.
काय अडचण नाही.
अभी उधर तो निकलता ही एक आधा है,
हाँ तो खाली हो जा, क्रेडिट पलटी जा.
ठीक ठीक लगाओ,
कितना ठीक?
बोला ना इसका 450 लगाओ, इसका 500 लगाओ.
जुना माल है, जाओ ना.
400 बोले चलते लाट में, लाट में 400 रुपये.
मागितला नाही का अजून? आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे 550च्या आसपास.
प्लॉट आवरला का आता? चालू आहे अजून बऱ्यापैकी,
नाही, आता राहिले दोन एक पुढे राहिले बघ.
दोन एक खोडे. ठीक आहे. आता नंतरचे काही लागवड आहे आपल्या?
नाही, लागवड तर नाही सध्या.
ठीक आहे, चालेल.
यावेळेस काय खूप माल कमी निघाला, ॲव्हरेज कमी.
ॲव्हरेज कमी पावसामुळे. परवडले का यावर्षी टमाटे? परवडले?
सरासरी म्हणायला गेलं तर काय परवडलं नाही, कारण की ॲव्हरेज नाही निघालं, खर्च पण जास्त झाला,
बरोबर आहे. खर्च पण जास्त होते पावसामुळे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी एकूण एक फक्त तोंडाला तोंड लागलं बघ.
तोंडाला तोंड लागलं. खर्च जे फक्त पैसे जास्त दिसले पण ॲव्हरेज नाही निघाला, माल
बरोबर आहे. भाव जास्त दिसला पण माल कमी निघाल.
माल कमी निघाला असा विषय.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. दोन लाईनीची आवक पूर्णपणे नाही, जवळपास खांबापर्यंतच्या दोन लाईन आहे अजून पण. बऱ्यापैकी बाजारभाव मित्रांनो 500 550 रुपयेपर्यंत सुपर मालाला चालू आहे, 550 रुपयेपर्यंत. काल बऱ्यापैकी मार्केट 600 प्लस होतं, परंतु आज थोडं 5-50 रुपये डाऊन आहे. बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. कुठला माल आहे काका? पालखेड मिरची. काय भाव मागितला आज?
400 रुपये मागितले.
400 मागितला, दिला नाही का अजून?
नाही ना, 450.
काय अपेक्षा काका आपली? 450 पर्यंत. प्लॉट आवरत आले का?
हा, आवडत.
variety कोणती होती काका?
अरे मग
अरे मान, ठीक. किती तारखेला लागवड होती?
ते जुलै ऑगस्ट होती.
ऑगस्ट 15. ठीक. शाहू दिला का? बोला ना, बोला ना.
नाही दिला अजून.
काय भाव मागितला?
मागताय 600 रुपये मागताय.
600 रुपयेपर्यंत मागितला, दिला नाही मग अजून?
हो, नाही दिलाय आता. आमची अपेक्षा आहे 650 रुपये.
650 पर्यंत. आणि याला काय मागितलं आर्यमानला?
हे मागताय 550 रुपये.
550 आणि या 600 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
वरखेडचा.
ओके, धन्यवाद. दिला काका? काय भाव दिला? 580. ठीक. कुठला माल आहे? निळवंडी. ठीक, चालेल. काय भाव मागितला आज?
अहो अजून नाही माहित, आता आलो बाजार.
इतक्यात आले का? ठीक.
काल 665 रुपये दिला होता.
काल का? हाच माल.
हा ये ना योगी 35 आहे आणि कीर्तिमान आहे.
variety कोणती?
काल 10 68 होता.
कीर्तिमान 1068. कस काय कीर्तिमान आणि योगी 35 मध्ये कोणती बेस्ट वाटते लेटमध्ये?
आता काय, आता आमचे पहिलेच प्लॉट आहे, पहिले एक दोनच पुढे झाले.
कीर्तिमान चांगली आहे का?
ते म्हणा चांगली, एक्सपोर्टला चांगली चालते, दुबईला चांगली चालते.
बरोबर, माल मोठा आहे तिचा.
हा.
पण मग आर्लीमध्ये लय प्रॉब्लेम आला हो तिला यावर्षी.
आरलेला प्रॉब्लेम आला.
आता काही प्रॉब्लेम नाही का तिला?
नाही, आता काय नाही का.
वातावरण चांगलं असल्यावर काही प्रॉब्लेम नाही. बरोबर.
निरोग माल आहे.
ठीक. कितव्या दिवशी खोडा करता?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी.
2 दिवस गॅप देऊ.
किती तारखेची लागवड होती?
ही नागपंचमी.
नागपंचमी.
द्या ना लावून.
साधारण 9 तारखेच्या असं.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
वणी तारुसा.
ओके, धन्यवाद. अशा प्रकारे मित्रांनो, जवळपास 650ची मंडी आणि बाजारभावात बऱ्यापैकी आज थोडंफार मंदीच आहे. कालच्यापेक्षा, कालच्या तुलनेत 600 650 रुपयेपर्यंत मार्केट जे होतं ते आजचं मार्केट 500 550 ते हायेस्ट माझ्या मते 571 81 पर्यंतचं मार्केट आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मिडियम मालाला जवळपास 400 450 तर 500 रुपयेपर्यंतचं मार्केट आहे आणि त्याच्यापेक्षा जे मिडियम माल आहे ते जवळपास 350 400 रुपयेपर्यंतचं आत्ताचं मार्केट आहे. मित्रांनो, सायंकाळची 6:30ची मंडी परिस्थिती.